Mosmi pikachi mahiti. ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Mosmi pikachi mahiti देताना आम्ही तिन्ही हंगामातील खरीप, रब्बी आणि उन्हाळी पिकांबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. त्यामध्ये हंगामाच्या प्रमुख पिकांची माहिती, लागवड, तंत्रज्ञान आणि आवश्यक उपाययोजना समाविष्ट नक्कीच करू. नंबर एक, खरीप पिके, जून ते ऑक्टोबर. खरीप हंगाम. खरीप हंगामात हा पावसाळ्याच्या सुरुवातीपासून सुरू होतो आणि ऑक्टोबरपर्यंत चालतो. या हंगामात पाऊस मानानुसार पिकांची लागवड केली जाते. प्रमुख पिके भात लागवड. पाण्याचा पुरवठा असलेल्या शेतांमध्ये भाताची लागवड केली जाते. वाण बी पी टी बावन्न झिरो चार, I R चौसष्ट आणि एम टी यू दहा दहा सारखी उच्च उत्पादनशील वाण वापरली जातात. देखभाल: निराई, गुलमाई नियमित करणे, रोगकीड नियंत्रण आणि वेळोवेळी पाणी देणे आवश्यक आहे. दोन आहे सोयाबीन लागवड. मध्यम ते भारी जमिनीमध्ये लागवड केली जाते. वाण जे एस तीनशे पस्तीस, एम ए यू एस एकाहत्तर. देखभाल: आठवड्यातून एकदा पाणी देणे, रासायनिक आणि जैविक खतांचा वापर करावा. मका लागवड. हलकी ते मध्यम जमिनीत मका लागवड केली जाते. वाण गंगा फाईव्ह किंवा डेक्कन एकशे तीन. देखभाल: वेळोवेळी पाणी आणि खतांची पूर्तता करणे. नंबर दोन, रब्बी पिके, ऑक्टोबर ते मार्च. रब्बी हंगामात रब्बी हंगाम हा हिवाळ्यात होतो आणि या हंगामात पिकांसाठी कमी तापमानाची आवश्यकता असते. या हंगामातील पिकांना सिंचनाची गरज असते. प्रमुख पिके गहू लागवड. मध्यम ते भारी जमिनीत गव्हाची लागवड केली जाते. वाण एच डी एकोणतीस सदुसष्ट आणि एच डी तीस शहाऐंशी. देखभाल: पाणी वेळोवेळी देणे, निराई करणे आणि रोगकीड नियंत्रण करणे. हरभरा लागवड. हलकी ते मध्यम जमिनीत हरभऱ्याची लागवड केली जाते. वाण जे जी अकरा, जे ए के आय ब्याण्णव अठरा. देखभाल कमी पाण्यात लागवड करणे, जैविक खतांचा वापर करणे. ज्वारी लागवड कमी पाण्याच्या क्षेत्रात ज्वारी लागवड केली जाते. वाण सी एस पी पंधरा आणि एम पस्तीस एक. देखभाल कमी पाण्याची गरज, वेळोवेळी पाणी देणे. उन्हाळी पिके मार्च ते जून. उन्हाळी हंगाम परिचय. उन्हाळी हंगाम हा गरमीच्या कालावधीत होतो. या हंगामात पाण्याचा पुरवठा होणे आवश्यक असते. प्रमुख पिके मूग लागवड मध्यम ते भारी जमिनीत मूग लागवड केली जाते. वाण एस एम एल सहाशे अडुसष्ट, पी डी एम एकशे एकोणचाळीस. देखभाल आठवड्यातून एकदा पाणी देणे, जैविक खतांचा वापर. भुईमुग लागवड हलकी ते मध्यम जमिनीत भुईमुग लागवड केली जाते. देखभाल वेळोवेळी पाणी आणि खतांची पूर्तता करणे. नंबर तीन, वांगी लागवड हलकी ते मध्यम जमिनीत वांग्याची लागवड केली जाते. वाण पुसा पर्पल लॉंग आणि पुसा पर्पल क्लस्टर. देखभाल वेळोवेळी पाणी आणि खतांची पूर्तता करणे. ही माहिती शेतकऱ्यांना त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल आणि त्यांची शेती अधिक फायदेशीर बनवण्यासाठी नक्कीच मदत करेल. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.